ही नारा, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोले. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोले. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोले. घर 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 में एक ही नारा, घर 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 में एक ही नारा, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. ही गाण्याची चाल आहे, म्हणजे चाली नवीन नवीन आल्या की भजनी बुवानी आम्ही त्या गजराच्या माध्यमातून रचना करतो. बाकी मध्ये मध्ये अशा एक एक चाली येतात, ती एक येऊन गेली चाल शांत आहे, ठीक आहे, चाल आहे, त्याला काय मजा आहे, पण आपली संस्कृती जतन करता आली पाहिजे. बघा किती झालं, ज्या घरामध्ये संस्कृती चांगली आहे मंडळी, त्या घरामध्ये संतती चांगली निर्माण होते, बरोबर की नाही? ज्याच्या घरामध्ये संस्कृती चांगली आहे, ज्या घरामध्ये सकाळी देवाला दिवा लागतो, आई वडिलांचे चरण आपली तरुण मंडळी धरेल, आपल्या आई वडिलांचे पाय धरेल, त्या घरामध्ये सौख्य नक्कीच नांदतं. छोटी मुलं संध्याकाळी शुभंकरोती म्हणाल, घरामध्ये नक्कीच संस्कृती चांगली निघेल. ज्या घरात संस्कृती चांगली त्या घरामध्ये संतती चांगली निघेल, आणि संतती चांगली असेल तर तुमची संपत्ती टिकल्याशिवाय राहणार नाही, बरोबर की नाही? नाहीतर आला वारा गेला वारा, नुसता अफू चरस दारूच्या गुटक्याच्या नादाने व्यसनाधीन हल्ली पिढी होत चालले. म्हणून बाबांनो व्यसन करू नका. व्यसनाने भले भले पिढ्या आणि भली भली घराणं उद्धार उद्ध्वस्त झालेले आहे. त्यामुळं या गावावरून गजर तुमच्या समोर चांगलाच असतोय. बघा, मग पूर्वी गणपती बाप्पा आपल्याकडं, आपल्या कोकणी माणसाचा सण म्हणजे काय? होळी, गणपती आणि दिवाळी, बरोबर की नाही? मे महिने सुट्टीमध्ये फक्त आपण एन्जॉय करायला येणार. पूर्वी गणपती बाप्पाची मिरवणूक निघाली की गाणं कुठलं लागायचं? सनईचा सूर जसा वाऱ्याने धरला, फुकाचा ढोल लागला, पिंजरीचा ताशा जसा गडगड गडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव, पाऊस फुलांचा वर्षाव सारू थांबला, आला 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 माझा गणराया, आला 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 माझा गणराया, आला आला. कसं टाळ मृदुंगाच्या घोषामध्ये वाटतं ना गणपती बाप्पा येतो म्हणून, पण मुंबईमध्ये बघा काय परिस्थिती आहे. हा मोठा डीजे लावणार, डीजे गणपती बाप्पा अर्धा किलोमीटर पाठीमागे आणि नाचणारे डीजेच्या पुढे, आणि गाणं काय? आला बाबूराव आला, आला बाबूराव आला बाबूराव. आणि ह्या तालावरती आमची तरुण पिढी थिरकणार. गणपती बाप्पाला सुद्धा वाटतं, अरे जयंती माझी आहे की बाबूरावची आहे, अशी परिस्थिती निर्माण झाली, बरोबर की नाही? आपल्या देवा धर्माच्या वेळेला आपण कुठली गाणी लावायला पाहिजे, तिथे देवाचा वास म्हणून ह्या देवाच्या राधाकृष्ण मंदिराचा उत्सव, तिथे भजन कीर्तन नामस्मरण ह्या गोष्टी व्हायला पाहिजे. आज इथे ऑर्केस्ट्रा असतात, हे आजूबाजूचे लोक तोबा गर्दी झाली असती, पण ते देवाला आवडणारं नाही ना. देवाला आवडणारं भजन काय या गजराच्या माध्यमातून ऐका. भगवंताची कृपा ही थोर, भगवंताची कृपा ही थोर, या रहाटाड गावावर, या रहाटाड गावावर, राधाकृष्णाचं मंदिर, राधाकृष्णाचं मंदिर, त्याला वर्ष झाली शंभर, राधाकृष्णाचं मंदिर, त्याला वर्ष झाली शंभर, राधाकृष्णाचं मंदिर, त्याला वर्ष झाली शंभर. हा. जय श्रीराम. या रहाटाड गावावर, राधाकृष्णाचं मंदिर, त्या भगवंताची कृपा थोर या माझ्या रहाटाड कोळीवाड्यावर आणि राधाकृष्णाचं मंदिर या गावच्या मंडळाला शंभर वर्ष पूर्ण झाली. अहो शंभरी पार करणं म्हणजे खायची कामं नाही. त्या गावामध्ये जवळजवळ पाच पिढ्या आणि ह्या पाच पिढ्यांच्या संयोजनानं कष्टानं हे भव्य दिव्य मंदिर उभं राहिलेलं आहे. आणि त्या मंदिराच्या राधाकृष्णाच्या कृपेनं हे गाव सुजलाम सुफलाम, या गावामध्ये कशी माणसांची प्रगती होत गेली, गाव कसा सुशिक्षित आणि संस्कृती सांभाळणारा झालाय, या गजराच्या माध्यमातून पुढे आमचा ऐका. भगवंताची कृपा ही थोर, भगवंताची कृपा ही थोर, या रहाटाड गावावर, या रहाटाड गावावर.
राधा कृष्णाचं मंदिर, राधा कृष्णाचं मंदिर, त्याला वर्ष झाले शंभर. राधा कृष्णाचं मंदिर, त्याला वर्ष झाले शंभर. राधा कृष्णाचं मंदिर, त्याला वर्ष झाले शंभर.
मुंबईकर मंडळ कार्याध्यक्ष जनार्दन जनार्दन हरी जनार्दन हरी बुवाजी यांच्याकडे गजरासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं. त्याचप्रमाणे आमचे हायफाय, त्यांचं नाव सांगा, नाव तरी नावच हायफाय नाही ते दिसतात पण हायफाय आहेत. त्यांच्याकडे एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. कृष्णा, सन्माननीय कृष्णा यांच्याकडे एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद. ऐका, अशी गावाची किमया न्यारी, अशी गावाची किमया न्यारी, पंचक्रोशीच गाव लय भारी, अशी गावाची किमया न्यारी, पंचक्रोशीच गाव लय भारी, हरिनामाची पुण्याई सारी. बघा, हा तळा तालुका आणि ह्या तळा तालुक्यामध्ये रहाटाड गाव म्हणजे अख्ख्या रायगडमध्ये त्याचं नाव, आणि त्यामध्ये रहाटाड कोळीवाडा, या कोळीवाड्यामध्ये राधाकृष्णाचं देवयानी साऊंड सर्व्हिस यांच्याकडे आम्हा भजन मंडळाला रोख एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ही लक्ष्मी आहे, ही लक्ष्मी आणि आपल्या घरची लक्ष्मी, बरोबर की नाही? या दोन लक्ष्मी खुश असतील तर आयुष्यात कुठल्या गोष्टीचं टेन्शन नाही, बरोबर की नाही? अहो तुम्ही आम्ही कामं करतो ते आपल्या घरच्या लक्ष्मीला, बरोबर की नाही? तिला खुश ठेवण्यासाठी आज आमचा कोळी बांधव समुद्राच्या अथांग लाटांचा सामना करत करत ही समजा आपल्याला खाडी लागलेली आहे, पण आगरदांड्यापासून पुढे अथांग समुद्र लाभलेला आहे. त्या समुद्रामध्ये तुम्ही स्वतःचा जीव धोक्यात घालून पोटाची खळगी भरण्यासाठी आज समुद्रामध्ये जाता, मच्छीमार हे मच्छीमारी करून आणता. आमच्या कोळी भगिनी गावागावामध्ये जाऊन मच्छी मच्छी विक्री करतात. सन्माननीय सिद्धेश गणेश पाटील यांच्याकडे आम्हा भजन मंडळाला रोख दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे स्वर्गीय हरी भांजी मुरतुंगे यांच्या स्मरणार्थ श्री माया साने मुरतुंगे यांच्याकडून बुवांसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे चमत्कार नाच मंडळाकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे महादेव बुवाजी यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद. शेवटपर्यंत हा पान पूर्ण भरला पाहिजे हा, असं काही नाही. हा चारशे रुपये वापस दे, असू द्या, एक रुपये बाजूला ठेवूया आपण. असं काय आहे, मी मगाशी म्हणालो ही लक्ष्मी घरची लक्ष्मी. आयुष्यात दोन लक्ष्मी खुश असू द्या, आयुष्यात तुम्हाला कुठल्याच गोष्टीची कमतरता भासणार नाही. डबल बारी असेल ना, माझ्या बायकोची कळबिल काढण्याच्या भानगडीत पडत नाही, मग त्याची दादरापर्यंत येणार आहे. कोण आहे जोडीला? जगन्नाथ बुवा. व्यवस्थित बारी करा, बरं की नाही? अहो पुरुष मंडळी, आपण आयुष्यात फक्त कष्ट करतो आणि आपला घर सांभाळणारी आपली गृहिणी लक्ष्मी, मग ती आपली आई असू द्या, बहीण असू द्या, पत्नी असू द्या, आजी असू द्या, तिचा सन्मान आपण करतोच करतो. आणि कोळी बांधव म्हटल्यानंतर आमच्या आया बहिणीच्या अंगावरती सोने चांदीचे दागिने हा अख्ख्या महाराष्ट्राची शान आहे हो. कोळी बांधव आणि आगरी बांधव, आगरी कोळी म्हणजे त्यांच्या अंगावरती सोनं नाणं, त्या बिचाऱ्या जीवाला खाणार नाही एक रुपये, पण पदराला आणि गळ्यामध्ये असं सोनं घालणार आपल्या पोराबाळांना. आणि त्या भगिनीने, त्या भगिनीसाठी तुम्ही आम्ही कामं करतो आहोत. बघा, त्यांचा नट्टा पट्टा, त्यांचे कपडे लत्ते ह्याच्यासाठी आपण जास्त वेळ देतो, बरोबर की नाही? टीव्हीवरच्या जाहिराती बघा, लक्स साबणाची जाहिरात कोणी करावी? आमच्या भगिनीने करावी, म्हणजे महिलेने करावी. संतूर साबणाची जाहिरात कोणी करावी? आमच्या महिलेने करावी. पुन्हा तो विको टर्मरिक, फेअर अँड लवली. आणि तुमच्या आमच्या पुरुषांच्या नशिबात जाहिराती कुठल्या? इशगाट लगाव खुजली भगाव. बघा आहे का नाही? रात्री धवती चूर्ण घ्या, सकाळी पोट टकाटक, म्हणजे अशा पद्धतीच्या जाहिराती आहेत. तरी पण आम्ही पुरुष मंडळी नाराज नाहीयेत. कारण त्याला कारण एकच, आमच्या घरची लक्ष्मी खुश तर आम्ही खुश. आणि जेव्हा घरच्या लक्ष्मीला तुम्ही नाराज कराल, तुमचा का दिवस ते काय सांगायची गरज नाही. असो, ऐका, या गाव पंचक्रोशीमध्ये या गावाचं नाव कसं ऐका. पंच हा अशी गावाची किमया न्यारी, पंचक्रोशीत गाव लय भारी,
पंचक्रोशीत गाव लय भारी, पंचक्रोशीत गाव लय भारी.
हरिनामाची पुण्याई सारी, सुख शांती नांदते दारी,
शांती नांदते दारी, सुख शांती नांदते दारी.
टाळ मृदुंगाचा जय घोष करुणी. अनेक भजनी कलावंत या गावामध्ये होऊन गेले आहेत आणि येणार, आपल्या संस्कृतीचं जतन करणार. टाळ मृदुंगाचा घोष ज्या गावागावामध्ये मंडळी झाला, त्या गावाचं नाव, त्या गावामधली येणारी पिढी ही चांगली जन्माला येते. अहो आम्ही छत्रपती शिवाजी राजांचे मावळे म्हणून स्वतःला संबोधतो, बरोबर की नाही? हा रायगड म्हणजे माझ्या राजाची राजधानी. छत्रपती शिवाजी राजांनी शेवटचा देह ठेवला तो रायगड किल्ला, आणि त्या रायगडामध्ये तुमचा आमचा जन्म झाला मंडळी. अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही घडलो असतो वदले छत्रपती. त्या छत्रपती शिवाजी राजांच्या भूमीमध्ये तुमचा आमचा जन्म झालाय. किती आपण भाग्याचे भाग्याचे आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज ह्या नुसत्या शब्दामध्येच किती मोठं मतितार्थ लपलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज, बरोबर की नाही? छ म्हणजे छात्रवंत, त्र म्हणजे शत्रूला त्रस्त करून सोडणारा, प म्हणजे पतित पावन, ती म्हणजे तिरंदाज, शी म्हणजे शिवाचा अवतार, वा म्हणजे वासनेच्या आहारी न जाणारा, जी म्हणजे जिजाऊ पुत्र, म म्हणजे मराठमोळा, मा म्हणजे हार न मानणारा, रा म्हणजे राजाधिराज आणि ज म्हणजे जनतेचा राजा, तो माझा छत्रपती शिवाजी महाराज. असे ह्या छत्रपती शिवाजी राजाच्या राज्यात तुमचा आमचा जन्म झालाय. पण आमची हल्लीची पिढी काय करते? तरुण पिढी छत्रपती शिवाजी राजांसारखे आम्ही फक्त दिसायला बघतो, बरोबर की नाही? कानामध्ये बाली घालणार, सदरा लेंगा घालणार, अशी दाढी वाढवणार आणि चालला शिवाजी. तुम्हाला नाही बोलू, चालला शिवाजी, नाक्यावरती उभा राहिला. अरे आमचा छत्रपती शिवाजी राजा हा रूपाने नव्हे तर तो स्वभावाने समजला पाहिजे, बरोबर की नाही? तर व्यभिचार, भ्रष्टाचार, बलात्कार कुठेतरी कमी होतात. बरं, कानामध्ये बाली घालतात हल्लीची पिढी, काही समजत नाही मला. कानामध्ये बाली काय घालणार? पूर्वी एक भूविकास बँक होती बघा, भूविकास बँक. पूर्वी भूविकास बँक होती. आपले सगळे शेतकरी गोरगरीब होते, बरोबर की नाही? मग त्या बँकेकडून काय आपण कर्जाने म्हैस घ्यायचो, बैल घ्यायचो, रेडा घ्यायचो, गाय घ्यायचो. मग जोपर्यंत तो कर्ज फिटत नाही तोपर्यंत त्या बैलाच्या, गाईच्या, रेड्याच्या, म्हशीच्या कानामध्ये बाली असायची बघा, बरोबर की नाही? ती भूविकास बँक. मग आताच्या पोरांच्या कानामध्ये बाली बघितल्यानंतर वाटतं ह्याच्यावर कुठल्या बँकेचं कर्ज आहे. त्यामुळे कोणी बाली घातली असेल ती बाबांनो काढून ठेवा आणि गँग करून मला येऊन कुठं बोलू नका, हे बुवा तुला काय गरज आहे. असो, हल्लीची तरुण पिढी म्हणजे उद्याचा आपला ह्या देशाचं भविष्य आहे. त्यामुळे देश तुमच्यामुळे वाचणार आहे. स्वर्गीय हरिभाऊ धर्मा पाटील, माजी गाव पाटील यांच्या स्मरणार्थ नातू श्री खेळाराम पाटील बुवा यांच्याकडे एकशे एक रुपयाचा अनमोल असं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ऐका, टाळ मृदुंगाचा जय घोष करुणी, टाळ मृदुंगाचा जय घोष करुणी, करती नामाचा गजर, करती नामाचा गजर. राधा कृष्णाचं मंदिर त्याला वर्ष झाली शंभर.
राधाकृष्णाचं मंदिर त्याला वर्ष झाले शंभर. राधाकृष्णाचं मंदिर त्याला वर्ष झाले शंभर.
कष्टाची भाकर खाई, कष्टाची भाकर खाई, झोप सुखाची लागून जाई,
दुःखाची लागून जाई, दुःखाची लागून जाई.
अहो कष्टाची भाकर खाणारा माझा हा कोळी बांधव समुद्रात जाणार, मच्छीमारी करणार. पण आता पहिल्यासारखा समुद्र काय राहिलेला नाही, बरोबर की नाही? आपला दिघी पोर्ट झाल्यापासून खाडीमध्ये थोडी मच्छी कमी व्हायला लागलेली आहे. आमच्याकडे पण खाडी आहे, पूर्वीसारखी मजा नाही हो. पूर्वी आम्ही नुसता घोल्या घेऊन गेलो की ही कोलबी चिंबोरी सगळा यायचा. आता काय नाही, आता भर लांब लांबून कोळणी येतात, त्यामुळे लोकांकडे पैसा झालेला आहे. पूर्वीची मजा आता काय राहिली नाही. आमचा कोळी बांधव सुद्धा आता चाकरमानी झालेला आहे. पूर्वीसारखी मच्छीमारी आता मिळत नाहीये. मोठमोठ्या समुद्राच्या मध्यभागी जाऊ तेव्हा कुठेतरी थोडीफार मच्छी मिळते. पण तुम्ही सगळे खूप भाग्याचे आहात. समुद्रासारखा अथांग हा महासागर आपल्या सर्व मंडळीला, या रायगडकरांना मिळालेला आहे. आणि या समुद्राच्या अथांग लाटांच्या ठेसानं जणू काही आपल्या या राधाकृष्ण प्रत्येकाच्या जेव्हा जेव्हा जी समुद्र किनारी मंदिर आहे त्या लाटांच्या ठेसानं जणू काही सुमनच घातलेली आहे. असा अथांग समुद्र तुम्हाला तुम्हा आम्हाला लाभलेला आहे. आणि त्या समुद्राचं वर्णन अख्ख्या जगाने केलेलं आहे. म्हणून मच्छीमारी गोर गरीब आमचा कोळी बांधव कोणाकडे हात पसरणार नाही, कष्ट करेल आणि कष्टाची भाकर खाऊन सुखाची झोप त्याला लागेल. कधी कोणाकडे हात पसरणार नाहीये. फक्त काय होतं, आम्ही एकमेकाचा बघितल्यानंतर आमची स्पर्धा वाढते, बरोबर की नाही? ह्यानी गाडी घेतली म्हणून मी पण गाडी घेणार, ह्यानी मोठा घर बांधला, सध्या आपल्याकडे ही जास्त स्पर्धा आहे. आमच्या गावात तर काय तुम्हाला सांगून परिस्थिती जबरदस्त आहे. ह्यानी मोटर गाडी घेतली तर आम्ही फोर व्हीलर घेणार. आमचे पाटलांना माहिती आहे, पाटील आपल्या गावात भरपूर आले, खरसाईमध्ये. खरसाई आमचं भरपूर मोठं गाव, जवळजवळ बाराशे उंबरण्याचं गाव आहे. एक दिवशी असा झाला, कधी कधी काय होतं, आपली वृत्ती खराब असते. मी काय माझ्यापेक्षा शेजारणीचा वाईट झाला पाहिजे, ही जास्त वृत्ती असते, बरोबर की नाही? आपल्याला नड शेजारणीची जास्त असते. तुमच्या गावात सगळे चांगले आहेत, पण घराघराची ही परिस्थिती आहे. एक दिवशी असं झालं, एका शेजारणीला ना नवरात्रीमध्ये देवी प्रसन्न झाली. देवी प्रसन्न झाली. आता देवी प्रसन्न झाली की देवीला माहिती आहे हिची वृत्ती काय ती. शेजारणीचा हिचा एवढा कडाक्याचा भांडण, पण त्यामध्ये सिंहाचा वाटा हिचा जास्त. ही देवीची भक्ती करणारी देवी प्रसन्न झाली. देवी म्हणाली तुला काय हवं? तिने देवीजवळ हात जोडले आणि देवीला म्हणते, देवी तुम्हाला काय देणार? तेव्हा ती देवी म्हणाली, बघ तुला जे मी देईन त्याच्यापेक्षा दुपटीने तुझ्या शेजारणीला भेटेल.
आता देवी बोलते, ती बाई बोलते, देवीची भक्ती मी केली, ती माझ्यापेक्षा शेजारणीला कसा जास्त. तिने बोलणं उदाहरणार्थ देवी म्हणजे मी समजा एक फ्रीज मागितला, देवी म्हणाली तुला एक फ्रीज, तुझ्या शेजारणीला दोन फ्रीज भेटतील. समजा मी एक बंगला मागितला तर तुला एक जर बंगला मागितला तर शेजारणीला दोन बंगले भेटतील. तू जर एक गाडी मागितलीस तर शेजारणीला दोन गाड्या भेटतील. आता ही शेजारी ती बाई बोलते, देवीला प्रसन्न केले मी, भक्ती केले मी, आणि जे मला भेटेल त्यापेक्षा दुपटीने हिला भेटण्यापेक्षा ती देवीला बोलते, देवी तू असा कर, माझा ना एक डोळा फोडून टाक. आता हिचा एक डोळा फोडला, मग शेजारीचे दोन डोळे फुटले. म्हणजे माणसाने काय देवाकडे मागायला पाहिजे, अशी माणसाची हल्ली वृत्ती आहे. त्या राधाकृष्णाच्या चरणाशी नक्कीच मी प्रार्थना करेन की हे माझं गाव, हे रहाटाड कोळीवाडा अतिशय सुजलाम सुफलाम हो. या गावातील येणारा प्रत्येक तरुण जन्माला त्यांनी नवी क्रांती त्याच्या हातून घडो, आई वडिलांची सेवा हो, गुरुजनांचा आदर हो आणि या गावाचं नाव उज्ज्वल करो. ऐका, कष्टाची भाकर खाई, झोप सुखाची लागून जाई,
झोप सुखाची लागून जाई, झोप सुखाची लागून जाई.
हातात काम आणि मुखात नाम, हातात काम आणि मुखात नाम, करती सुखाचा संसार, करती सुखाचा संसार.
राधा कृष्णाचं मंदिर, राधा कृष्णाचं मंदिर, त्याला वर्ष झाले शंभर. राधा कृष्णाचं मंदिर, त्याला वर्ष झाले शंभर. राधा कृष्णाचं मंदिर, त्याला वर्ष झाले शंभर.
कला क्रीडान धार्मिकतेचा, कला क्रीडान धार्मिकतेचा आहे रुबाब या गावाचा.
आहे रुबाब या गावाचा, आहे रुबाब या गावाचा.
रूढी परंपरा जपण्याचा, रूढी परंपरा जपण्याचा, देती संदेश एकजुटीचा.
देती संदेश एकजुटीचा, देती संदेश एकजुटीचा.
असा कला क्रीडा धार्मिकतेमध्ये उत्तुंग भरारी घेतलेलं हे रहाटाड कोळीवाडा गाव, समुद्राच्या किनारी वसलेलं हे रहाटाड कोळीवाडा गाव. एकजुटीचा संदेश आज सगळे तुम्ही एक रूपाने एक होता म्हणून हा मोठा उत्सव होतो. प्रत्येक सणसूद त्या गावामध्ये तेव्हाच साजरा होतो जेव्हा गाव एकत्र येतो. म्हणून ह्या देवाच्या कृपेनं डॉक्टर, वकील, इंजिनियर असे ह्या गावामध्ये नक्कीच आहेत, होतील अशी त्या राधाकृष्ण चरणी प्रार्थना करतोय. आणि हे गाव पूर्णपणे सगळ्या गोष्टीने नटलेलं थटलेलं राहो. या गावातील आई बहिणींचा आदर होऊ द्या, थोरा मोठ्यांचा सन्मान होऊ द्या आणि तरुण पिढीनं आमच्या ह्या संस्कृतीचं जतन करावं अशी त्या राधाकृष्ण चरणी प्रार्थना करतोय. का रूढी परंपरा जपण्याचा देती संदेश एकजुटीचा.
देती संदेश एकजुटीचा, देती संदेश एकजुटीचा.
राधा कृष्णाला, राधा कृष्णाला विठुरायाला, राधा कृष्णाला विठुरायाला आज वंदन करी शीतकर, आज वंदन करी शीतकर.
राधा कृष्णाचं मंदिर, राधा कृष्णाचं मंदिर,
त्याला वर्ष झाली शंभर.
राधा कृष्णाचं मंदिर, त्याला वर्ष झाली शंभर.
राधा कृष्णाचं
मंदिर, त्याला वर्ष झाली शंभर.
भगवंताची कृपाई थोर,
भगवंताची कृपाई थोर,
या रहाटाड गावावर,
या रहाटाड गावावर.
राधा कृष्णाचं मंदिर,
राधा कृष्णाचं मंदिर, त्याला वर्ष झाली शंभर.
त्याला
राधा कृष्णाचं मंदिर,
त्याला वर्ष झाली शंभर.
राधा कृष्णाचं मंदिर, त्याला वर्ष झाली शंभर.
राधा कृष्णाचं मंदिर,
त्याला वर्ष झाली शंभर.